ए आवला ग चुरा शेण पटापटा माय उन्हाचा हडकत आता.
हो ग, चुरायच लागलो की.
उरकी जा उरकी जा, काम सांगितल्यावर उरकी जावा ग लेकरा दिवसानं. मला करू बी देत ना होत, तुम्ही बी करीत ना होत. हा आणि आला होता इथं पायलीच्या पंधरा आदलीच्या सोळा.
करायला की जाय. करायच लागलो की.
आणखीन आपलं म्हशी गायच्या दोन चार.
काय?
काकवा नानाला मान गाय घ्यायला, कारण गायला वासरू होत आहे, म्हशीला माणूस होत या.
आओ हा माय मेले आता ग. काय
म्हशीला माणूस होत, गायला वासरू होत या.
असं कोणी तुला सांगितले?
माझ्या बापाने,
कोणी?
माझ्या बापाने.
होय
कताने तसं केलंय का कुठं? तुझ्या बापाने काय कुठं काय तसं काय तुझ्या बापाच्या इथं होतं का काय ग?
जनावर ढोर
मग गाईला वासर म्हशीला माणसं
यांच्या बंगल्यावर होत आहे.
काय इडी पोरगी आहे का काय ग माय?
नाही. तिच्या बापाला होता मला, तिच्या तिलाच माहिती, तिच्या बापाला तिलाच माहिती.
आण मा इकडं लावू दे तेवढ्या दोन चार थापट्या. काय येड्याचा बाजार आहे लेकरायचा. त्या लायकीच्या नाही तर गम शेर सिटीला ठेवायच्या, काय बी अभद्र बोलत्यात. हा ना इकडं त्या गवऱ्याचं थापू द्या तेवढं.
कुठं हिच्या बापाला काय माहिती आहे?
थांब आई.
हो मा तेव्हा ती तसलं म्हणती. ती म्हणू तरी वाटतंय का माणसाला? काय इडी पोरगी आहे का तुझी ही? ए पाणी वाहतो नको मत कर चूर तेवढंच.
आता तिला कवा आता जन्मले तशी तिला रान बी माहित नाही, तिला तिचा आज आजी बी माहित नाही आणि काहीच माहित नाही, तर ते काय विचारेल मग?
सारखं सोडा. बस झालं बस झालं बस झालं.
हा
तिला फक्त वासरून माणूसच माहिती.
आणि शाळेत तर लय हुशार आहे की मग सगळे नंबरवर नंबर हाणती या.
आणि शाळा तर लय हुशार हाय मा एक नंबरला.
मग शाळेतच हुशार आहे, मग शाळेत आता हुशारच राहणार का? आता शाळेत जाते म्हणलं शाळेत हुशारच राहणार.
काय बाई काय पोरगी बोलती,
आणि कशा कशाला काय काय होतंय
काय बी म्हणती इडी राधा.
लय काय काय होतंय का ना.
नाही, थांब की ग.
आरमुठाचाच बाजार हाय सगळा तर काय.
उसळलं काकू.
थांब की.
आव
मी काय म्हणते, शिलाई उसळली.
हा शिलाई ही.
बरं चल ऐका का नाही, अं, आमच्या इकडं लय गावऱ्या ऐकतात ह्या, तिकडे घेऊन या पुण्याला, मग मी विकते तिकडं चंद्रनगरला.
हा बर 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 बर.
हा मार्केटमध्ये, मार्केट लय चालतंय ह्याच्या वेळेस, काय ग शिमग्याच्या वेळेस, हा लय होळीला मग घेऊन या तिकडं, मग आम्ही विकू तिकडं गावऱ्या.
शिमग्याच्या वेळेस होळीला होळीला. बर येते घेऊन मग ते यंदा यायच्यात.
हा हा मग आण, आम्ही मार्केटमध्ये विकते, मग मोठ्या मार्केटमध्ये विकते.
माय, आताच गौऱ्या किती गोऱ्या होत्या आणि रट्ट्याला काळ्या झाल्या.
काय ना किती बी होऊ दे, हजार दोन हजार काय व्हायचे ते होऊ दे.
काय होत्याल ते
जरा मोठा बनवा.
हा
होत्याल चार दोनशे.
म्हणजे नानानं त्या वासराला का नाही खाऊ घालून शेण पाणी त्यांनी करायचं, गवऱ्या हिने थापायच्या आणि तुम्ही नेऊन पुण्यामध्ये
हा
आणि
इकायच्या.
मग आम्ही विकायचे,
पैसे आम्ही दोघीच घेणार.
पैसे बी आम्हीच घेणार, आमची माया आहे की गौऱ्या घालते की, मग पैसे कोण घेणार?
माय,
आम्हीच घेणार.
हा
मग
मग पैसे द्यावा लागते मग गोळी घ्यायला.
हे थापू नको उगाच थापलेला का थापायली जातात.
हम्म लय लय मोठे जेवढ्या होतील तेवढ्या गौऱ्या करा, आम्ही विकतात तिकडं. तिकडं मार्केट लय चालतंय होळीच्या वेळेस.
मग पैसे द्यावा लागत आहेत.
बर बस झालं तेवढं.
हा लय लोक तिकडं होळीच्या वेळेस लय गौऱ्या गौऱ्या विकतात तिकडं.
बघा स्माइली.
हा वीस मायली
हम्म लय गा लय विकतात गौऱ्या तिकडं होळीच्या वेळेस, लय लोक घेतात.
इस्माइली
एक गौरी दहाला पंधराला जाते या, दोन रुपयाला एक जाते.
म्हणूनच म्हणलं आता म्हणूनच म्हणलं आता यंदा करायचंय
आता तुझी दहाला आणि पंधरा रुपयाला एक गौरी जायची, इथून का एवढ्या किती गौरी ती बघ बरं.
हम्म होते की काय हजार दोन हजार तीन हजार व्हायचे ते होऊ दे.
एवढ्या न्यायच्या.
तिथं काय मोठं मार्केट आहे विकते तर तिथं शेकड्यावर घेते तर.
बर करीन यंदा तसंच आता.
हा शेकड्यावर घेते तिथं.
बाई काकू पाच गावऱ्या पाहिजे असतात आम्हाला ते होळीला पन्नास रुपये घेतात, पाच
असं बी येतावच पुण्याला. हम्म
साठ रुपये घेत पन्नास साठ रुपये घेत तिथं.
गावऱ्याचे साठ रुपये घेतात.
हा
दहा रुपयाला एक गौरी.
एक गौरी देते दहा रुपयाला, बारा रुपयाला.
आणि दोन तीन दिवसांनी द्यायच्या, आधीच आणून द्यायच्या, नाहीतर तुम्ही आणता ना होळी दिवशी
बेचाळीस
नाही
मग काय ना आम्हाला सगळी होळी त्यांची करीत बसावी लागल.
forty two आहेत forty three forty
नाही
forty three आहेत गे.
पूर्ण आणून हे करा.
हम्म फोर्टी थ्री तिकडे बघ किती आहेत.
हम्म.
Forty three
किती झालं किती झालं
ते नाही का बाई तिकडं झाकलेले बघ.
फोर्टी थ्री आहेत.
तिथल्या का?
तिकडं मरणाच्या आहे का?
हम्म.
तिकडं आता किती मोठ्या हा, जरा जागा बी नाही की ग सफाईची घालायला मला, नाही तर काय जागाच नाही मला.
चांगल्या घाल जरा, थोड्याशा मोठ्या मोठ्या धर जरा थोड्या. हा
शाप अशी एवढा राऊंड एक खळभर जागा असली म्हणजे
काय नाही हे हिरीच्या कडनं घालायच्या सगळ्या.
सेवन्टी नाईन
जनावर तुडवीत येत की लोकायचे ही ह्या पिकले त्या निर्मलाच्या म्हशी ती असत्यात
इथं ऐंशी आहेत गे. सर्व मिळून ऐंशी म्हणजे आठशे रुपये होते बघ, दहा हजार रुपये
तुडवीत येतात म्हणून नग वाटतंय एवढ्या जाग्यात घालते आपले दहा पंधरा गौरी काय बसल
बघ.
बघ त्यानं हिशेब लावून ठेवला किती होते तर.
ऐंशी आठशे रुपये होते तर.
एवढ्या गौऱ्याचे.
हा ऐंशी गौऱ्याचे आठशे रुपये होते.
हा एवढ्या करायचे आठशे रुपये एक दहाला विकले.
होय ओके.
मग बरोबर आहे की मग
तिकडं तर किती असतील मग तर किती होते?
काय नाही कर हजार दोन हजार तीन हजार काय होत्याल ते होत्याल. तिकडे दोन दिवसांनी अगोदरच आणून द्या.
दोन दिवसांना नाही, पाच दहा पंधरा दिवसांना आधीच
हा तिथं चालूच होतं, दोन तीन दिवसांनी विकाय चालू होतं गाव.
आता सगळ्या गावाचा शेण गोळा करावा लागला आम्हाला मग.
मग केलं तरी काय
करा की तुमच्या गावात लय शेण आहे.
ऑलरेडी आहेत ते ते ऑलरेडी आहेत ते.
सगळ्या गावातले सगळ्या गावातले बैल आणून आमच्या दारात बांधा म्हणायचं.
आम्हाला गौऱ्या न्यायच्यात पुण्याला इकायला.
का आता आम्हाला पुण्याला गौरे गौरे काय नाही आता.
का तर आम्हाला गौऱ्या द्यायच्यात पुण्याला विकाय म्हणायचं.
लय शेण आहे आता.
सगळ्या गावातले बैल जेवढे असतील तेवढे आमच्या घरी आणून बांधायचं म्हणा सकाळ सकाळ शेणाच्या वेळेस.
आणि कुणी
नाही ग बाई, आपल्याला गावाचे काय करायचे, आपला एकटा सत्यबाद झाला काम मिटलं.
कुणी कुणी गाई घेऊ गाई कुणी
रोज दहा लिटर दूध देतोय आणि दोन टोपले शेण हागत.
हो हागत आहे बाद झालं. ते दहा लिटर दूध सिंडीहून पाणी गेलं
सायले दूध खाल्लं का नाही त्याचं?
नाही
कवा खायचंय?
येतच नाही ती तर वासरू नाही ती.
अगं रोज बकेटभर देतोय की एक दोन तीन टायमाला.
आ ते किती दूध काढू देत या. बघ रेशमीनं कसं एका दिवशी काढलं होतं. नुसत्या शिगाची बघाय गेली जी धडेर म्हणून धडकेली ती तेवढ्या दगडायच्या खिळग्यावर. हे कोपूर फुटला तिच्या पायाला लागलं.
काय नाही नाना ना वासरू घेण्याच्या ऐवजी दुधाची म्हैस घे जरा थोडी चांगली जरा मग.
माय तिचा आधी पिटवली असती तर बरं झालं असतं. ही वासरू तरी
मग काय आहे तर
अय बाई
जगता आलं.
उगाच
म्हैस घेऊ नको, त्याला माणूस होतय.
ती काय बी म्हणती सायली.
नाही का दुधाची म्हैस घ्या, दूध तरी खायला होईल लेकरू घरात आहे आता लहान.
अगं अशी बी झाडता असा बी झाडता द्यावा लागायला तशा बी द्यावा लागायला.
मग आता असं बी द्यायला लागतं की तसं बी द्यावं मग ते वासरू काय म्हणून सांभाळत बसायचं उगाच.
काय की माय मला लय ताण झाला त्या वासराचा.
लेकरं आहेत घरात दुधाचे, दूध दही तूप होईल लेकरं खातेल. आता ती ते बारका मामा झाला आता ती कार्यसंघा, त्या कार्यसंघाला दूध लागल आता.
हो हो
संघ कार्य ग कार्य संघ नाही.
नग संघा कारा ते आमचा मामा आहे.
ती मम्मा हाय मम्मा.
आला रे मामा, म्हातारा आलं
आलं बघा म्हातार शिरपत नाना आले.
शिल्पा नाना कशाला
आणि वेगळं दिसायला लागलं.
शिरपत नाना यायच्या पण सकाळी काठी घेऊन.
नाही ना ती शिरपत नाना कसले आपल्या टीव्ही पिक्चरातले शिरपत नाना.
कोणत्या पिक्चर मधले?
शिरपिया शिरपिया म्हणत नाहीत का ते?
नाही ते नागू म्हातार आहे आपलं.
होय की.
तुम्ही इकडे काय करायला तिकडे जायचे रामाच्या इकडे, इकडे येऊन बसला सगळे.
मग आता हे नाही का करायचं, कोण करता या? आता चार आठ दिवस झाला की हे राहिलं या.
उद्या करा, तुला काही वेळ नाही का आता?
हो उद्या अजून तिकडं दोन दोन करायचंय की त्या पुण्याला.
कुठं करायचं तुमचं? तुला यायचं, तुला नाही यायचं.
बरं नको येऊ रे बा, चांगली गोष्ट झाली, आनंदाची झाली.
तुला काय करायचं इकडे? तुला आधीच हं गुडघे दुखायले.
मला काय करायचंय म्हातारीला? हो माझं हिथंच मात्याचं तेल पिळून प्यायचं, मला कशाला कुठं माझ्या लेकी बाळाकडे नेता?
तिकडं भाऊ असा ब तिकडं भाऊ असा डोळे फाकून वा वाट बघत बसला माझ्या आबा येईली म्हणून.
हो बसणारच की, काय झालं ना त्याला बसायला?
त्या दिवशी नुसती वळी म्हणलीस तर तितकं रडलीस. आता मग भावाला किती आतुरता वाट बघत असेल भाऊ, आता माझी बहीण येईली सकाळी तिच्या निमित्तानं काय दोन दिवस का लेट होईना पण येईली. गेल्या
अरे तुम्ही तरी तेवढ्या माया करणार आहोत का? आम्हाला तरी माया आहे का तेवढ्या? तुम्हाला तर कोणी तिळभर बी करणार नाही तर तुमच्या गुन्हायनं.
तुम्ही आला की माणसाच रडी येता तुम्ही, जा बरं तिकडं.
नाही तर बाबा हे कशाला आला की रे इथं?
गपरण नको येड्यावर.
आम्हाला तरी आहे तर कळकळून माया, तुम्हाला तर कोणाच्या माया बी नाही तर दया बी नाही तर.
ए आता काय खाऊ?
आम्हाला माया नाहीत म्हणून उगत बहिणीला त्या दिवशी जाऊन आणलं केजवून, तिच्या माहेरला जाऊन पुन्हा तिथं ते कार्यक्रमाचं नियोजन ठरविलं, पुन्हा काल जत्रा जत्राला नेलं.
हो केलं असं माय बापा आहे तर म्हणून केलं.
होतंय, म्हैस म्हैस नको घेऊ, म्हशीला माणूस होतोय.
त्या बघ ही काय म्हणती भाची तुझी माय काकू.
हम्म पुण्याला शिकायला आहे की मग.
हा त्या बघ माय नानाला म्हणावं, काय म्हणते नानाला म्हणावं गाय घे तिला पिल्लू होतंय आणि म्हैस घेऊ नको तिला माणूस होतोय.
हा पुन्हा हुशार आहे म्हणून शाळेतलंय.
असं कुठं झालंय म्हणलं तुमच्या तिकडे झालंय का पुण्यात?
म्हणते बापाने बापाला माझ्या माहिती
नाही म्हणलं कोणी सांगितलं तर म्हणते माझ्या बापानं. मग आता हिचा बाप कवा सांग आणि तू हुशार,
तुझा बाप हुशार, त्याच्या पुन्हा त्या बापाची हुशार लेक पुण्यात शिक्षण घ्यायलेली पुन्हा तू.
आणि हुशार तर किती आहे शाळाला, आणि बघा म्हणते माणूस होतोय.
चला दाताला काढ नका, उठ लवकर,
चला
बाबा इथं एक गोष्ट ऐकून
आंघोळ बिंघोळ करून घ्या. रपाट्यामध्ये खाली पाणी उभी राहबी. इकडे इकडे बघ.
उगाचच म्हणा उगाचच.
चला.
काय म्हणते आणि माणूस
हे चला चला जा
चला चला लवकर जायचं, तिचा फोन यायला लागला मला सारखं सारखं.
कारा तुझा कारा कारा सांगा बिना आणि आम्हाला भिऊ दाखवतोय.
चला चला. हो आले मी आंघोळ केलेली आहे, मला काय कपाळाला कुंकू लावलं की झालं माझं.
चल मग लाव हो तिकडे.
साडी बिडी घातली सगळं घातले.
हल.
जाय हो तिकडे टाकी तो ह्या तोंडावर मातीचं टोपलं, अंगावर फुफुटा करील सगळा.
असं बोला बाप आहे तुमचा, नीट बोला सांग.
हम्म येणार आहे. चल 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 बाबा, टकोर खाऊन बिन काय माझं सकाळच्या रामफारीत.
जा जा मी आले.